जनशक्ती श्रमिक बांधकाम कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सौजन्याने भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिनदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिलांना सवलतीच्या दरात शिलाई मशीन व पिठाची गिरणी वाटप कार्यक्रम सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी श्री दत्त कृपा मंगल कार्यालय, विडणी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संयोजक शरद झेंडे यांच्या माध्यमातून या शिलाई मशीन व पिठाची गिरणी वाटप करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे, स्वराज नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन अभिजित भैया निंबाळकर, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाचे फलटण तालुका अध्यक्ष संतोष गावडे पाटील, जनशक्ती श्रमिक बांधकाम कामगार संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष नितीन गोडसे, भाजपचे मंडल प्रमुख लक्ष्मण सोनवलकर, अमित रणवरे, बापूसाहेब शिंदे, सौ किमया शरद झेंडे, संतोष साळुंके, सोमनाथ यजगर आदींसह प्रमुख पदाधिकारी व बांधकाम कामगार संघटनेतील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुमारे चारशे शिलाई मशीन व तीनशे पिठाच्या चक्कीचे वाटप मान्यवर मंडळींच्या शुभहस्ते करण्यात आले.